नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण तूर पिकावरील शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचे एकात्मिक व्यवस्थापन या विषयावर माहिती घेणार आहोत. तूर पीक सद्यस्थितीत फुलोरा व शेंगा भरण्याच्या अवस्थेत असून त्यावर शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. शेंगा पोखरणाऱ्या अळ्या यामध्ये हेलिकोव्हर्पाची अळी म्हणजेच घाटे अळी, त्यानंतर पिसारी पतंग आणि शेंगमाशी या शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचा प्रादुर्भाव सद्यस्थितीत दिसून येत आहे. सद्यस्थितीत असलेले थंड हवामान, मागील काही दिवसांपासून पडत असलेले धुके आणि ढगाळ वातावरण हे या अळीच्या वाढीस पोषक आहे. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वर आढळून आला असल्यास उत्पादनात घट येण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता आपल्याला या अळ्यांचे एकात्म एकात्मिक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. शेंगा पोखरणाऱ्या अळ्यामध्ये पहिली हेलिकोवर्पा या किडीची मादी पतंग तुरीच्या कळ्या, फुले व शेंगांवर पिवळसर पांढऱ्या रंगाची अंडी घालतात. पूर्ण वाढ झालेली अळी तीस ते चाळीस मिलीमीटर लांब, हिरवट पोपटी व करड्या रंगाची असून तिच्या पाठीवर तुटक करड्या रेषा आढळून येतात. या अळ्या शेंगांना अनियमितपणे मोठ्या आकाराचे छिद्र पाडून शेंगेच्या आतील अपरिपक्व तसेच परिपक्व दाणे खाऊन मोठा नुकसान करतात. या किडीचा प्रादुर्भाव डो नोव्हेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये ढगाळ वातावरण असल्यास या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून येतो. त्यानंतर पिसारी पतंग अंड्यातून बाहेर निघालेली अळी कळ्या, फुले व शेंगांना छिद्र पाडून खातात. पूर्ण वाढ झालेली अळी प्रथम शेंगावरील साल खरडून छिद्र करते व बाहेर उपस्थित राहून दाणे खाते. त्यानंतर शेंगमाशी या माशीची अळी लहान, गुळगुळीत व पांढऱ्या रंगाची असून तिला पाय नसतात. तोंडाकडील भाग निमुळता व टोकदार असतो. ही अळी शेंगांच्या आत राहून शेंगातील दाणे अर्धवट कुरतडून खाते व त्यामुळे दाण्याची मुकणी होते व पिकाचे अतोनात नुकसान करते. या शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचा एकात्मिक व्यवस्थापन सुद्धा आपल्याला करणं तेवढंच गरजेचं आहे. या अळ्याच्या व्यवस्थापनासाठी पूर्ण वाढ झालेल्या अळ्या हाताने वेचून नष्ट कराव्या. हेक्टरी वीस पक्षी थांबे पिकामध्ये उभारावेत. अळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर आढळून आल्यास तुरीच्या झाडाखाली पोते टाकून झाड हलवावे व त्यावरील पडलेल्या अळ्या ह्या गोळा करून नष्ट कराव्यात. पहिल्या फवारणीकरता पन्नास टक्के पीक फुलोरावस्थेत असताना पाच टक्के निंबोळी अर्क किंवा अझाडिरॅक्टिन तीनशे पी पी एम पन्नास मिली किंवा अझाडिरॅक्टिन पंधराशे पी पी एम पंचवीस मिली किंवा एच एन पी व्ही पाचशे रोगग्रस्त अळ्यांचा अर्क प्रति हेक्टरी फवारावा किंवा क्युनालफॉस पंचवीस टक्के प्रवाही वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करावी. दुसऱ्या फवारणीकरिता इथिऑन पन्नास टक्के प्रवाही वीस मिली किंवा लॅम्बडा सॅलोथ्रिन पाच टक्के प्रवाही दहा मिली किंवा फ्लुबेंडियामाइट एकोणचाळीस पॉईंट पस्तीस एस सी दोन मिली किंवा इंडोक्झाकार पंधरा पॉईंट आठ टक्के ई सी चा सात मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के दाणेदार चार ग्रॅम किंवा क्लोरँट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के एस सी तीन मिली यापैकी कुठलंही एक कीटक कीटकनाशक दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करावी. धन्यवाद.